मध्ये आपलं स्वागत आहे. माझ्यासोबत आहेत शिवसेनेचे स्टार नेते भास्कर जाधव साहेब. आज शाहूवाडीच्या दौऱ्यावर आले. चला आपण जरा या सध्याच्या घडामोडीबद्दल त्यांच्याशी आपण संपर्क साधूया. साहेब, प्रामुख्याने जर आज विचार केला तर ही जी शिवसेनेची जी घडामोड चाललेली आहे याबद्दल एक नेते पण काल निघून गेले आणि तुमच्याबद्दल तर प्रसार माध्यमात ते चाललेलेच आहे, काय मत आहे आपलं?
असं आहे की ही राजकारणातली कूटनीती आहे. ज्या वेळेला योद्धा शरण येत नाही, सर्व मार्ग अवलंबून ज्या वेळेला योद्धा शरण येत नाही तर त्यावेळेला त्याला बदनाम करायचं, त्याच्याबद्दल सम समाजामध्ये संभ्रम निर्माण करायचा, त्याच्या सैन्यामध्ये त्या ठिकाणी ते मनातून कचरतील कसे, खचतील कसे, अशा पद्धतीच्या अफवा पसरवायच्या. हे एक षडयंत्र आहे, ही कूटनीती आहे. ही संपूर्ण देशामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये एका पक्षाकडून, एका संघटनेकडून खूप मोठ्या प्रमाणात राबवली जाते. आणि त्याचाच एक भाग त्यांच्या अवतीभोवती असणारे जे लोक आहेत त्यांना त्याची लागण झालेली आहे. म्हणजे ढवळ्या शेजारी जर पवळा बांधला तर गुण नाही तर वाण लागतो, तशा पद्धतीनं काही लोकांना वाण लागलेला आहे. आणि म्हणून त्यातूनच सातत्यानं उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या पक्षाबद्दल ज्या अफवा पसरवण्याचं काम मोठ्या प्रमाणात सुरू आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरेंचे चाळीस आमदार फोडले, तेरा खासदार फोडले, पण उद्धव साहेब हताश झाले नाहीत, निराश झाले नाहीत, खचले नाहीत, त्यांना त्यांनी गुडघे टेकले नाहीत. असं त्यांना वाटत होतं की आता स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे हयात नाहीत, आता उद्धव साहेबांसारखा सौम्य प्रकृतीचा माणूस, शांत स्वभावाचा माणूस, तुलनेनं पूर्वीच्या वेळेला त्यांच्याकडे आक्रमकता ते कमी आक्रमक असत, तो त्यांचा नम्रपणा होता. परंतु त्याचा अर्थ आमच्या मित्रपक्षानं असा लावला की आता चाळीस आमदार फुटले, बा तेरा खासदार गेले म्हणजे उद्धव साहेब हे खचतील, पण ते खचले नाहीत. आणि म्हणून सातत्यानं त्यांच्यावर आघात करण्याचं हे काम सुरू आहे. त्यातलाच जो तुम्ही प्रश्न विचारलात की हे चा काय चाललंय, तो हा त्यातला कूटनीतीचा भाग आहे.
धन्यवाद. हा एक राजकारणाचा कूटनीतीचा हा त्यामधला प्रकार आहे, पण शिवसेना ही कधीच ती चालू देणार नाही असं त्यांनी आमच्याशी बोलताना सांगितलं. बी पी एनसाठी शाहूवाडीवरून रमेश डोंगरे.